श्रावण मास हा सण उत्सवांनी भरलेला असतो आणि याच पार्श्वभूमीवर शिवसेना महिला आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे या संकल्पनेतून मंगळागौर कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी शिवम मंगल कार्यालय, गावदेवी खुंटवली रोड, अंबरनाथ पश्चिम येथे दुपारी 1 वाजल्यापासून सायंकाळी 7 वाजेपर्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची खासियत म्हणजे लकी ड्रॉ अंतर्गत 25 आकर्षक बक्षिसांचे वितरण तसेच उपस्थित सर्व महिलांना खास भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन सौ मनीषा अरविंद वाळेकर यांनी केले होते. कार्यक्रमात समस्त शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, युवा सेना आणि युवती सेना सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक खेळ, गीत गायन आणि लोकनृत्यांनी साजरा झालेला हा मंगळागौर महोत्सव महिलांसाठी आनंददायी अनुभव ठरला.
आज अंबरनाथ शिवसेना शहर महिला आघाडीच्या वतीने आणि आमच्या सर्व विभागीय शाखेंच्या वतीने गेली 15 वर्षापासून आम्ही हा मंगळागौरचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही, तर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे सादरीकरण करतात आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे. तर आमच्या भागातल्या महिला हे आम्ही गेली 38 वर्ष झाले आमच्या या भागामध्ये अरविंद वाळेकर साहेब यांनी नवरात्र उत्सव चालू केला. त्या नवरात्र उत्सवामध्ये देखील आमच्या महिला खूप मोठ्या संख्येने सहभागी होत असतात आणि आम्ही नुसतं मंगळागौर, नवरात्र किंवा धार्मिक हे असे सांस्कृतिक कार्यक्रम न करता या अंबरनाथ शहरातल्या नागरिकांच्या काय गरजा आहेत त्यांची जाण असलेले आमचे शिवसेना प्रमुख माननीय शहर प्रमुख सॉरी अरविंद वाळेकर साहेब आणि आमचे जे मुख्य मार्गदर्शक आहेत आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या अंबरनाथ शहरामध्ये विकास कामाबरोबरच आम्ही नागरिकांना सांस्कृतिक कार्यक्रम, मग जसं त्यात आपलं शिव फेस्टिवल आला, आत्ताच मागे आम्ही गेल्या महिन्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप केलं. आत्ताच आम्ही रेशनिंग ऑफिसवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा नेला की निवेदन देण्यासाठी गेलो होतो. ते आमच्या नागरिकांचे जे गोरगरीब महिला आहेत त्यांना फार या गोष्टींचा त्रास होतो, त्या कोणाकडे दाद मागायला जातील? ज्यांनी हे केले पाहिजे ते तर करत नाहीत.
तर आमचे सर्व पदाधिकारी, आमचे उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर, आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही लोकांना जे जे देता येतं, देता येईल किंवा त्यांच्या ज्या गरजा आहेत, मग त्या नगरपालिकेच्या माध्यमातून असतील, MSCBच्या माध्यमातून असेल, रेशनिंग ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या विभागातला विकास असेल, हे सगळं देण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो. आणि हे नागरिक आम्हाला कायम आम्हाला आशीर्वाद देत असतात आणि आमच्या सोबत असतात.
मॅडम, पाहायला गेलं तर आता स्टेजवर या शहरातल्या ऑलमोस्ट सर्व राजकीय पक्षाच्या महिलांनी सहभाग घेतलेला, नेत्यांनी सहभाग घेतलेला, काय सांगाल?
आम्ही अंबरनाथ शहरामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की माझी बिनविरोध निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून आणि त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. मग पक्ष कुठलाही असू दे, पण एक मैत्रीचं नातं आम्ही जपलंय. आणि मी त्यांना विनंती केली की हा महिलांचा कार्यक्रम आहे, तर तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. तर त्या सगळ्या जणी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्या. आणि आमच्या शेजारच्या वॉर्डातल्या, जसं आपण म्हणतो की आपलं अंबरनाथ शहर हे मिनी भारत आहे, सर्व राज्याची लोक, सर्व प्रदेशाची लोक या ठिकाणी राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. तर आम्ही त्या महिलांनी देखील या ठिकाणी त्यांच्या चेन्नईचा म्हणजे त्या ठिकाणचा जो काही परफॉर्म आहे, त्यांची जी संस्कृती आहे ती देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक मंदिरांचा आपण जीर्णोद्धार केला या ठिकाणी, त्यातनं बालाजी मंदिर आहे, सेलवा गणपती मंदिर आहेत आणि अनेक असे मंदिर आहेत. आणि आता मंदिरं थांबवून आपण एक मानवतेच्या घराकडे वळलेलो आहे की मानवतेचे घर आम्ही तुम्ही सर्वांनी बघितलं. परवाच त्या मानवतेच्या घराचा शुभारंभ आणि त्याची जी पायाभरणी आहे ते राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या सर्व शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून झाली. तर ह्या सर्व करण्यासाठी परमेश्वराचे तर आशीर्वाद आहेतच आहे, परंतु या अंबरनाथमधील गोरगरीब जनतेचे आणि या आमच्या नारी शक्तीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, म्हणूनच आम्ही हे सर्व करू शकतो.